नाही, आमची अशी आशा होती की फडणवीस साहेब या मॅटरमध्ये पडले आणि फडणवीस साहेबांनी स्पष्ट त्यावेळेस कुटुंबाला सांगितलं होतं, धनंजय अ, देशमुखांना आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांना, की आम्ही अ, सगळे फाशीवर अ, लटकावल्याशिवाय राहणार नाहीत. अ, एक वर्षाच्या आत फास्ट ट्रॅकमध्ये चालवून हे खटला निकाली काढू असं सांगितलं होतं. आता एक वर्ष झालं, अ, तरी पण आणखीन आरोपीच अटक नाही.
याच्यामध्ये फक्त तीनशे दोन नव्हे तर मोक्कासारखे गंभीर गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी ॲड करून घेतले. म्हणून गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन.
देशमुख कुटुंबियांना.
हो, सगळ्या समाजालाच फसवलंय. कारण त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं होतं कुटुंबाला. एकतर प्रथा तशी नसते, ते झाल्याच्या नंतर त्या कुटुंबाकडे जावं लागतं, त्या कुटुंबाकडे जावं लागतं. कुटुंब त्यांच्याकडे गेलं हो, आणि त्यांना सांगितलं की एक वर्षाच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात चालून सगळ्यांना फासावर चढू, आणखीन बी नाही. आणि आता तो आरोपी सोडून द्यायची भाषा सुरू आहे.
ती चार्जशीट जी आहे नव्वद दिवसाच्या आत दाखल केलेली आहे सरकारने. त्याच्यामुळं सरकारचं या बाबतीत आणि गृहमंत्र्यांचं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं पूर्ण सहकार्य मलाही आहे आणि मान देशमुख कुटुंबियांना आहे.
त्याला आरोपी फडणवीस साहेबांनी अजितदादांनी करायचं, मग मात्र तुमच्या म्हणण्याप्रमाणे मग भेट. आणि हे असलं ठोता कशाला, त्याला काय कोणी केलं आता, स्टार स्टार पंक्चर का काहीतरी केलंय आता त्याला.
पण नाही नाही सह आरोपी केलं तर.
हा बघा हे ajit pawar, त्याला राज्यात काहीतरी केलं टार पंक्चर का काय करून. म्हणजे बघा इतके नीच वृत्तीच्या माणसाला, इतक्या घाण प्रवृत्तीला.
दादा काय म्हणाले याच्याबद्दल मी उत्तर देणं उचित होणार नाही, परंतु याच्यामधला जे आहे तो तपास नव्वद दिवसामध्ये दादांची मागणी वेगळी आहे ती त्यांनी.